दिनानिमित्त शाळेतील उत्तीर्ण झालेल्या मुलीच्या हस्ते तुम्ही ध्वजारोहण केला आणि जे तो ध्वजारोहण हे तुमच्या हातानं व्हायचा होता आणि त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
एक दहावीमध्ये येणाऱ्या प्रथम मुलगी असो वा मुलगा असो, गेल्या वर्षी आम्ही एक घोषणा केली होती की जे प्रथम येईल दहावीमध्ये त्यांना ग्रामपंचायतच्या वतीने पहिला मान देण्यात येईल आणि त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येईल. त्याचं कारण असं आहे की जे आजच्या स्पर्धेमध्ये जे मुलं मुली जे काय समजा फर्स्ट येण्यासाठी आपली मेहनत करत आहेत, धडपड करत आहेत आणि ते मेहनत करून कुठेतरी त्यांना कोणीतरी प्रोत्साहन म्हणून काहीतरी कोणी बक्षीस देते, कोणी आर्थिक मदत करते. पण मी माझ्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मी असा एक निर्णय घेतला की जे कोणी फर्स्ट येईल त्यांच्यासाठी ग्रामपंचायत मी ध्वजारोहण त्यांच्या हस्ते फडकवण्याचा निर्णय घेतला. आणि योगायोग असणारे यावर्षी दोन मुली प्रथम आल्या आहेत. दोन मुली आल्यामुळे मी दोन्ही मुलीच्या हस्ते या ठिकाणी ग्रामपंचायतचा झेंडा फडकवण्याचा मान त्यांना मी दिलेला आहे.
हे अनेक जागी राजकीय पुढारी किंवा पदाधिकारी मोठे वरिष्ठ असतात, त्यांच्या हाताने हे मान सन्मान केला असतो. हे कसं सुचलं तुम्हाला एवढं असं?
हे सुचण्याचं कारण असं आहे की मला पहिलेपासून सामाजिक काम करण्याची माझी एक भावना राहते आणि मला असं वाटलं की आपण कुठंतरी जे काही आपला ग्रामपंचायतचा मान सन्मान राहतो प्रथम झेंडा फडकवण्याचा, ते दहावीत येणाऱ्या मुलांना दिला तर दरवर्षी प्रत्येक मुलगा आणि मुलगी अशी धडपड करेल की माझा नंबर पहिला येईल आणि पहिला आल्यानंतर मी ग्रामपंचायतचा ध्वजारोहण करण्याचा मान मला मिळेल, म्हणून असा अभ्यास करण्यात त्यांना प्रोत्साहन मिळेल.
असे तुमची इच्छा होती की बा विद्यार्थ्यांमध्ये याच्यामध्ये स्पर्धा लागेल असं वाटतं म्हणा की तुम्हाला?
बिलकुल स्पर्धा लागेल आणि जे काय टॉप येण्याचे मान आमच्या शाळेला मिळत आहे, आणखीन याच्यापेक्षा उंच शिखर आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे गाठेल असं मला वाटते.
माझे नाव आकांक्षा मारुती रावले. मी इयत्ता दहावीतील SSC board परीक्षा उत्तीर्ण झाले आणि मला त्यामध्ये 91.80 गुण मिळाले व मी जिल्हा परिषद शाळेतून प्रथम आले. यामुळे आम्हाला आपल्या गावचे म्हणजे सरपंच, ग्रामपंचायतचे सरपंच सदाशिव पाटील इंगळे यांनी असे आश्वासन दिले होते की ते आम्हाला दहावीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा मान म्हणजेच स्वातंत्र्य दिनानिमित्त झेंडा फडकवण्याचा, ध्वज फडकवण्याचा मान तो आम्हाला देतील. त्यामुळे त्यांनी आम्हाला तो मान दिला. त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांनी हा मान दिल्यामुळे आमच्या पुढे एक मोठी अशी संधी निर्माण झाल्यासारखी झाली आहे. कारण ते आज इथे ग्रामपंचायतमध्ये ध्वज फडकवण्यात मिळाला, पुढे आम्हाला कुठेतरी आणखी ध्वज फडकवण्यात मिळेल अशी आम्हाला आशा वाटत आहे. त्यामुळे मी सरपंचांचे खूप खूप आभार मानते, त्यांनी आम्हाला ध्वज फडकवण्याची संधी दिली त्याबद्दल.
राष्ट्रध्वज हा मोठा राजकीय पुढारी किंवा अधिकाऱ्याच्या हाताने फडकला आणि तुम्ही विद्यार्थ्याच्या हाताने फडकलं, काय वाटतं बरं त्याच्याबद्दल तुला? आता काय प्रेरणा काय वाटली तुला, आदर्श काय वाटला त्याचा?
मला असा आदर्श वाटतो की आज आम्हाला फडकवण्याची संधी त्यांनी दिली, त्यांचे तर खूप आभार आहेत. तर आमच्यामुळे पुढच्याही विद्यार्थ्यांना संधी मिळेल, प्रेरणा मिळेल की आज या दिदीने असं केलं तर आम्ही पण असं करून आम्हाला पण असा मान दिला जाईल. त्यामुळे.